तर नमस्कार मित्रांनो, आज आपण कुठं आलोय तुम्हाला माहिती आहे का राव? तर आमच्या बिजनवाडी गावातील प्राथमिक शाळेवरती आलेलो आहो आणि शाळा ही प्रत्येकाच्या आठवणीतील एक गोष्ट असते आणि आपण यूट्यूबवरती व्हिडिओ बनवित असताना रोज एक वेगवेगळं लोकेशन घेण्याचा प्रयत्न करत असतो आणि आपण एका नवीन लोकेशनवर आलेलो आहो. तर ही मी जिथं लहानपणी शाळा शिकलो ना ती शाळा आहे राव प्राथमिक शाळा. आणि लहानपणीच्या काय गोष्टी वेगवेगळ्या असते त्या बरं का, जेवढी करामती करेल तेवढ्या लहानपणीच्या कमीच असते त्या. आणि तुम्हाला आज मी शाळेवरची मेन मेन पॉईंट दाखवणार आहे, तर बघण्याचा प्रयत्न करा व्हिडिओ. आणि आपली शाळा आहे बिजनवाडी गाव, तुळजापूर तालुका, जिल्हा उस्मानाबाद. नकाशासहित मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे, तर बघण्याचा प्रयत्न करा. चला आपण एका नवीन पॉईंटवरती जाऊया. तर मित्रांनो आपण आलेलो आहो आपल्या प्राथमिक शाळेवरती ना पाणी पिण्याची सोय केलेली आहे आणि त्या ठिकाणावरती आलेला आहो. विद्यार्थी इथं जेवण वगैरे झाल्यानंतर ह्या ठिकाणी येऊन पाणी पितात आणि ह्या ठिकाणी फिल्टरची मशीनसुद्धा आहे असं मला वाटतंय बरं का, कारण वरी एक सिंटॅक्स आहे आणि तिथं फिल्टर मशीन आहे, तिथनं पाणी फिल्टर होऊन खाली येतंय असं मला वाटतंय बरं का. कारण इथली सिस्टीम बघून तर, कारण आमच्या वेळेस मी इथं शाळेला होतो ना त्यावेळेस अशी कुठली सिस्टीम नव्हती. डायरेक्ट शाळेच्या आतमध्ये एक हातपंप होता आणि आम्ही त्या हातपंपाच्या सहाय्याने पाणी पित होतो. तर चला तुम्हाला मी आता शाळेतील परसबाग दाखवण्याचा प्रयत्न करतो. तर मित्रांनो ही आहे आमच्या शाळेतील परिसबाग बरं का. आणि इथं ह्या ठिकाणी विद्यार्थ्याला भात करत असताना माळव्याची सुविधा हिथंच केली जाते. ह्या ठिकाणी मेथीची भाजी, गवार, भेंडरं असं लागवड करण्याचा प्रयत्न करतात बरं का शिक्षक लोक. आणि इथं आता सध्या सऱ्या घालून ठेवलेल्या आहेत त्या आणि ह्याच्यामध्ये लवकरच लागवड करतील असं मला वाटतंय. तर आपण आता जात आहोत ज्या ठिकाणी मुलांसाठी खिचडी तयार केली जाते, भात तयार केला जातो, त्या ठिकाणी मी तुम्हाला जा दाखवण्याचा प्रयत्न करतो. तर चला तिकडे जाऊया. तर मित्रांनो आपण डायरेक्ट ह्या किचन शेडपाशी आलेलो आहो आणि ह्या ठिकाणी मुलांसाठी जेवण बनवलं जातं, डाळ भात बनवला जातो, खिचडी बनवली जाते. प्रत्येक दिवशी वेगवेगळे वेगवेगळा आयटम बनवला जातो आणि त्याच ठिकाणी आलेलो आहो आम्ही. आणि किचन शेडवरती रांगेत या शिस्तीने आहार घ्या असे सुविचार सुद्धा टाकलेले आहेत. जेवणापूर्वी हात स्वच्छ करा हे पण टाकलेलं आहे. हे आता नवीन कामकाजात तयार केलेलं आहे बरं का. आणि ज्यावेळेस मी शाळेला होतो ना त्यावेळेस इथं असं टाकलेलं होतं, अन्न हे पूर्ण ब्रह्म आहे, रांगेत या शिस्तीने आहार घ्या असा एक सुविचार इथं टाकलेला होता. पण ती रंगरंगोटी करताना आता निघून गेलेला आहे सुविचार. तर आपण थोडं केव्हानला चार शब्द बोलायला लावू. तर केव्हान आपली शाळा तुला कशी वाटते सांगण्याचा प्रयत्न कर मित्रांना.
मित्रांनो, शाळेत मी लय एन्जॉय केला, लय म्हणजे लय, काय सांगता येत नाही आपल्याला. नंदू मोरे, तुम्ही काय तर बोला.
चलतंय, आपण आता तुम्हाला डायरेक्ट शाळेच्या ग्राउंडवरती ना मुलं छोटी छोटी क्रिकेट खेळतात आणि त्या ठिकाणी मोठी पण मुलं आलेले असतात. तर तो क्रिकेटचा तुम्हाला पॉईंट दाखवण्याचा प्रयत्न करतो. चला तर आपण पुढे जाऊया.
तर मित्रांनो आपण आलेलो आहोत डायरेक्ट शाळेच्या मैदानावरती आणि ह्या मैदानावरती छोटी छोटी मुलं आणि मोठी मोठी मुलं सुद्धा क्रिकेट खेळालेली तुम्हाला दिसत असतील. आणि शाळेचा परिसर पण खूप मस्त आहे आणि शाळेला रंगरंगोटी पण लय भारी केलेली आहे बरं का. आणि ह्या शाळेवरती आल्यानंतर मन पवित्र होतं राव. असं म्हणतात की मंदिरापेक्षा शाळा श्रेष्ठ आहे आणि हे उदाहरण पण काय कोणाला कमी नाही बरं का. मस्त मस्त एकदम शाळा आहे राव. आणि तुम्हाला मुलं खेळालेली पण दिसत असतील. तर चला तुम्हाला मी पुढचा पॉईंट दाखवतो संगणक कक्षाकडचा. तर चला जाण्याचा प्रयत्न करू. तर आपण आपल्या डायरेक्ट केव्हान मित्राला घेऊन संगणक कक्षाकडे आलेलो आहोत. तर ह्या संगणक कक्षाला लॉक आहे, आतमधील काही गोष्टी तुम्हाला दाखवता येत नाहीत. तर ह्या शाळेवरती आमच्या ना संगणकाची सुद्धा व्यवस्था केलेली आहे आणि छोट्या छोट्या मुलाला संगणक सुद्धा शिकवलं जातं बरं का. त्याच्यामुळं बिजनवाडीची प्राथमिक शाळा खरंच लय ग्रेट आहे राव आणि त्याचा आम्हाला अभिमान आहे. तर चला तुम्हाला मी पुढचा पॉईंट दाखवतो. ज्या ठिकाणी सकाळ सकाळी प्रार्थना आणि परिचय घेतला जातो ना तो ठिकाण तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. चला तर केव्हा आपण निघूयात. तर ही आहे मित्रांनो रोजचं दैनंदिन कामकाज. तर ह्या ठिकाणी सुविचार, दिनविशेष, चालता बोलता टोटल टोटल ह्या फळ्यावरती ना विद्यार्थ्याला शिकवलं जातं आणि लिहिलं जातं. तर इथं सुविचार पण लिहिलेला आहे, एका वेळी एकच काम आणि तेही एका गतीनेच करा. वा वा मस्तच राव लिहिलेला आहे. आणि इथं मराठी महिने सुद्धा लिहिलेले आहेत बरं का.
चैत्र, वैशाख, ज्येष्ठ, अश्विन, श्रावण, भाद्र.
<laughs> काय राव मला व्हिडिओ सुद्धा तुम्ही बनवू दिला व्यवस्थित. तर चला मित्रांनो समजत मोठा पॉईंट तुम्हाला नकाशाचा दाखवतो आणि शाळेच्या भिंतीवरती नकाशे तयार केलेले आहेत, काढलेले आहेत आणि त्या ठिकाणी आमचा तुळजापूर तालुका कुठं आहे आणि उस्मानाबाद जिल्हा कुठं आहे दाखवण्याचा प्रयत्न करतो. चला तिकडे जाऊया. तर मित्रांनो आम्ही आलेलो आहो आमच्या उस्मानाबाद जिल्ह्याचा नकाशा कसा आहे दाखवण्याचा प्रयत्न करतो आणि उस्मानाबाद जिल्ह्यामध्ये किती तालुका आहेत त्या ठिकाणी तुम्हाला बघायला दिसत असतील. तर आपण इकडून वरनं येऊ, इकडं परांडा, भूम, वाशी, कळंब, उस्मानाबाद, तुळजापूर, लोहारा आणि खालच्या साईडला उमरगा. हिकडल्या साईडला कर्नाटकचा भाग येतोय आणि हिथून खालचा पण कर्नाटकचा भाग येतोय बरं का खाली. तर हिथं आमचं तुळजापूर आहे. तर ह्या ठिकाणी आम्ही राहतो बरं का तुळजापूर. आमच्यापासून परांडा, वाशी आणि इकडं उमरग्याचा किती अंतर लांब आहे बघण्याचा प्रयत्न करा राव. आणि ही आहे उस्मानाबाद जिल्ह्याचा नकाशा. मस्त मस्त इथं आज मी टोटल एक दोन ते तीन तास आमच्या शाळेवरती घालवलेले आहेत, कारण जुन्या आठवणी आहेत आणि ते बघण्याचा प्रयत्न करतोय आम्ही. तर चला तुम्हाला अजून एखादा पुढचा मेन पॉईंट दाखवतो आणि व्हिडिओला तिथं स्टॉप करतो. तर मित्रांनो तुम्ही म्हणत असाल तू शाळेवरच्या टोटल गोष्टी दाखवल्या पण तू ज्या वर्गात शिकत होता तो वर्ग दाखवला नाही. तर मी तुम्हाला तीच वर्ग दाखवण्याचा प्रयत्न करतोय बरं का. ह्या वर्गामध्ये मी शिकलेला हो राव, सातवी शाळा ह्या वर्गामध्ये माझी झालेली आहे. आणि आता ह्याला नवीन सिस्टीममध्ये प्रयोगशाळा बनवलेली आहे आणि वाचनालय म्हणजे हा वर्ग जो आहे ना एक बसूनच आहे.
शाळेचं नवीन बांधकाम झालेलं आहे आणि तिकडं स्लाबची चांगली शाळा बांधलेली आहे आणि ही इथलं बसूनच आहे, त्याच्यामुळे ह्याला प्रयोगशाळा आणि वाचनालय बनवलेलं आहे. तर तुम्हाला मी घंटी दाखवतो शाळेची बरं का सर जरा. तर मित्रांनो ही शाळेची घंटी आहे बरं का. आमच्या वेळेस ही घंटी नव्हती राव. आमच्या वेळेस पितळची पितळच्या धातूची घंटी होती आणि गोल आकाराची घंटी होती. त्या घंटीवरती थोडं पण वाजवलं ना तर मस्त पूर्ण गावात ऐकू जात होतं आणि कोण लांब लांब ठिकाणी जरी गेलेले असले ना विद्यार्थी तर त्या घंटीचा आवाज ऐकून लगेच शाळेकडे येत होते. पण ही जी घंटी आहे ना तर ही लोखंडाची घंटी आहे आणि हिचा आवाज जास्त नाही. वाजवून दाखवण्याचा प्रयत्न करतो, वाजव. बस बस कर, बस कर. तर ही तर ही घंटी जास्त वाजत नाही माझ्या मते. तर आम्ही ज्या वेळेस होतो ना त्यावेळेसच्या हेडमास्तरनं पितळच्या धातूची घंटी तयार केलेली होती.
ए बस की गप्प आहे माहिती.
खूप मस्त घंटी होती गोलाकार आकाराची आणि ती घंटी आता बघायला भेटत नाही. कुठं जमा केली ही पण माहिती नाही बरं का आपल्याला. तर चला मित्रांनो इथंच आपल्या व्हिडिओला स्टॉप करतो आणि व्हिडिओ जर आवडला असेल ना तर एकदा लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा.
लाईक करा, फॉलो करा.
धन्यवाद.